नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज बघा देवकी वहिनी आले. काल दुपारून रिटर्न घरी गेलो होतो, तर थोडंच रा काढलं होतं. तर आज आम्ही दोघे मिळून काढतोय. तर पांढरीमध्ये आपलं चाल चालू आहे काम, म्हणजे गावाजवळचं जे शेत आहे तिथं, तर तिथं औषध मारायचं चालू आहे. इतकं आभाळाचं ऊन पडतंय तोंडावर, डायरेक्ट डोळ्यांना हे झालं, पाणी आलं. तर हे बघ देवकी वहिनी चालू आहे. देवकी वहिनी वर बघता.
हं. हं.
<laughs> तर चला दिवसभर काय काय काम होतं बघा दिवसभराचं.
हं.
तर हे बघा असं गोळा वगैरे करून घेतोय आणि खाली जे बारीक बारीक राहिले ते देवकी वहिनी बरोबर काढून घेतोय बारीक वेळेने. तर राहतच ते, एवढं पूर्ण याच्यामध्ये येत नाही. आणि याच्याने ज्यांच्याकडे ट्रॅक्टर ट्रॅक्टर वगैरे जर असलं तर ते ट्रॅक्टर वगैरे बरोबर गोळा करता येतं, म्हणजे फण जोडला की फणाने बरोबर गोळा करून घेता येतं. तर आपल्याकडे काही ट्रॅक्टर वगैरे नाही आहे, झाला त्यावेळेस करू, आता तर काही नाही, त्याच्यामुळे मग याच्याने चालू आहे. तर तिसरी चौथी छाटणी जी आहे ती आपण अशीच गोळा करून घेतोय याच्याने. तर कालचा पाऊस झालाय तरी पण बऱ्यापैकी गोळा करता येतंय. पाऊस म्हणजे पायाला पेंट लागतंय असा एवढा पाऊस झाला होता. तर आज परत गरम होतंय, आज येण्याची शक्यता तर आहे, पण येतो की नाही काय माहिती. पण उष्णता खूप झाली आहे, गरम जे आहे ते खूप प्रमाणात होतंय. आभाळ दाखवा वरती, असं वातावरण झालंय सगळीकडं. तर व्हिडिओ शूट देवकी वहिनी करते, करा बंद. आमच्याकडे एवढा असा पाऊस सुरू झालाय. पाऊस म्हणजे इकडच्या बाजूने इतका फुटला हे, आणि आमची खाट टाकायची पण धावपळ सुरू झाली आहे, लय धावपळ.
लई धावपळ चालू आहे ना. हं.
इथं खादीची गोणी टाकून ठेवली.
मार खायचं तेवढंच राहिलं पुन्हा. सगळं वय मार खायचं तेवढंच राहिलं.
हा तिकडचं बागातलं सगळं काम आटपून घेतलं. आज जेवण पण नाही केलं, जेवायला बसायचं पण पाऊस आला, गोण्या वावरात आणून टाकेले.
हम्म.
पहिला ते काम करायचं, मग पाहू नंतर काय करायचं.
हम्म. ते भाऊला तेच सांगू का?
तर हे बघा फुल पावसामध्ये काम चालू आहे, पाऊस वरून चालू आहे आणि काम चालू आहे. ते इकडे देवकी वहिनी खात मारते. एवढी धावपळ पहिल्यांदा झाली आमच्याकडून. तर पावसामध्ये गोण्या इकडे आणून टाकल्या होत्या, त्याच्यामुळे हे काम करावं लागलं, नाहीतर नसतं तर मग काही गरज पडली नसती. शेतकऱ्याच्या बायका कुठंच कमी पडायचं नाही, चालून द्यायचं. <laughs> तर चला आता पहिले खात मारून घेतो, कारण की पाऊस खूप आहे.
तर हे बघा एवढे असं खात मारायचं चालू आहे आणि चिखलाने एवढं असं भरलोय. <laughs> तर इकडं पण पाऊस चालू आहे. एवढं असं वातावरण झालंय इकडचं पूर्ण आणि इकडचं एवढं वावर झालंय, एवढं राहिलंय बाकी. देवकी वहिनी, कोणत्याही परिस्थितीत हात हार मानायची.
हम्म. हम्म.
हा, बोला पुढं. <laughs> नाही कोणत्याही पण राहू द्या. तीन गोण्या चालू आहे. कोणती कोणती खात घेतली हो?
दहा दहा सव्वीस सव्वीस युरिया.
दहा सव्वीस सव्वीस युरिया आणि झिंकची गोणी घेतली आहे. तर चला भेटू थोड्या वेळाने.
अजून करते. तिकडं बरं झालं, खादा जास्त आहे, बारीक आहे मका आहे ना.
हम्म खात जी आहे ते आम्ही सहा गोण्या मारली. आता हे तीन गोण्या आणि तिकडे तीन गोण्या मारून झाली. एवढी तीन गोण्या चालू आहे मारायची. तर आमच्या अवतारावरून कळतच असेल आम्ही किती थकलोय. तर जे कमेंट करतं त्यांच्यासाठी की तुम्हाला शेतीमध्ये तुम्हाला तुमच्याकडे बघून वाटत नाही काम करत असतील, तर आजचा व्हिडिओ बघून कळेलच किती काम करतो.